शीतल राजू राठोड.
नमस्कार, माझे नाव शीतल. मित्रांनो, आज 6 डिसेंबर 2025 आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आणि त्यांची पुण्यतिथी या निमित्त आज आपण इथं जमलो आहोत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची निधन 6 डिसेंबर 1956मध्ये झालं आणि ते त्या दिवशी ते आपल्याला सोडून गेले. तेव्हा पण आपण जन्मलो सुद्धा नव्हतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा आपण जसं शिकतो तेव्हा ते पण शिकायचे आणि त्यामुळेच ते इतके मोठे महान वक्ते झाले. ते जेव्हा शिकायचे पण ते वर्गात नाही, ते बाहेर शिकायचे. आपल्या पाठीशी जसे आपले गुरुजी, आपले आई वडील उभा राहायचे, तेव्हा त्यांच्या पाठीशी त्यांचे आई वडील उभे राहायचे, पण त्यांचे शिक्षक नाही. त्या शिक्षकाच्या जागी त्यांनी आपल्या पाठीशी पुस्तकांना उभं केलं आणि त्यामुळे इतके ते महान मोठे वक्ते झाले. त्याचमुळे त्यांनी पुस्तक वाचले, इतर देशांचे संविधान वाचले, त्यामुळे ते आज आपल्या देशाचं संविधान लिहिलेत आणि ते मसुदा समितीचे अध्यक्ष होते. जेव्हा ते संविधान लिहायचे तेव्हा त्यांना कितका अभ्यास केला असेल आणि त्यांनी संविधान लिहिलं. संविधान मित्रांनो, अख्ख्या जगाला सांभाळायचं संविधान लिहिणं ही का सोपी गोष्ट नाही, जी या महान वक्त्यांनी केली. त्यांच्या पण फार कृतज्ञ व्यक्त केलं पाहिजे. पूर्वीच्या काळी माणसांनी एक, दोन, तीन अशा खूप साऱ्या बायका करायच्या, पण या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक किंवा एकच बायको करायचे ठरवलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा किती मोठा माणूस होता. त्यांना गुरुजीस्थान आपण मानतो, पण त्यांच्या पण गुरुजीस्थानवर कोणी होतं ते म्हणजे महात्मा फुले. महात्मा फुले त्यांनी पण त्यांनी किती मोठं काम केलं असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना गुरु मानत असेल. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या पाठी मागे पुस्तक होते आणि आपल्या पाठीमागे आपले आई वडील, गुरुजी, त्याचबरोबर पुस्तक पण आहेत. तर आपण किती मोठे व्हायला पाहिजे हे प्रेरणा आपण त्यांच्याकडून घेतलं पाहिजे आणि आपण पुस्तकं वाचलो पाहिजे. जर आपण पुस्तक जर नाही वाचलो तर आपण घडणार नाही आणि घडलो नाही तर आपलं जीवन कसं आपण सुधारायचं हे आपण त्या पुस्तकातून घेतलं पाहिजे. पुस्तक वाचूया आणि आपण आपल्या जीवनाची नवी दिशा उजळूया, जशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली नवी दिशा उजळली. धन्यवाद.